ज्या पद्धतीने आमचे विरोधक किंवा प्रतिस्पर्धी हे हतबल झालेले आहेत, त्यांच्याकडे उमेदवार भेटत नाहीत, एक एक उमेदवार चार चार ठिकाणी उभे आहेत, आपसामध्ये असलेली त्यांची भांडणं आणि जनतेमध्ये त्यांच्याबद्दल असलेला अविश्वास जो लोकसभेमध्ये दिसला, विधानसभेमध्ये दिसला, नगरपालिकेला दिसला आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये दिसला. म्हणून अधिकृत sindhudurgामध्ये महाविकास आघाडी उबाठाची राजकीय भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे. जनतेला कळून चुकलेलं आहे, त्यांच्या उमेदवारांना कळून चुकलेलं आहे की आम्ही उमेदवारी घेतली तरी जनतेचा विकास आम्ही उबाठा आणि महाविकास आघाडीकडून करूच शकत नाही, हे शिक्कामोर्तब झालं असल्यामुळे त्यांनी आपला आपला उमेदवारी फॉर्म स्वतःहूनच मागे घेतलेला आहे. म्हणून जनतेच्या समोर जायचं आणि काय बोलायचं, काय विश्वास द्यायचा, कसा विकास करायचा, कुठून निधी आणायची, हा त्या त्या उमेदवाराला चांगलं माहीत असल्यामुळे हा नेतृत्वावर असलेला अविश्वास उबाठाच्या ह्याच्यामुळे हे सगळे तुम्हाला निकाल महायुतीच्या बाजूने लागताना दिसत आहेत.
साहेब, मुंब्र्याचा सोडा, येत्या काळात आम्ही महाराष्ट्रात हिरवा रंग पसरवू असं इम्तियाज जलील यांनी वक्तव्य केलं.
या हिरवे साप विसरलेले आहेत, कदाचित त्यांचा स्वतःचा इतिहास विसरलेले आहेत की आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि आमच्या संभाजी महाराजांनी हेच स्वप्न बाळगणाऱ्या औरंगजेब असेल किंवा टिपू असेल आणि असंख्य ह्यांच्या इस्लामिक मुघल राजांना ज्यांनी ज्यांनी आमच्या ह्या देश हिंदू भूमीला, हिंदू राष्ट्राला, आमच्या हिंदू महाराष्ट्राला हिरवं करण्याचं स्वप्न बघितलं, त्यांना ह्याच महाराष्ट्रामध्ये आम्ही गाडून दाखवलेलं आहे. पाय तर त्या इम्तियाज जलील नावाच्या हिरव्या सापानी जरा त्या औरंगजेबच्या कबरीकडे जाऊन उभं राहावं आणि मग हे स्वप्न पाहावं, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये हे जे आमच्या महाराष्ट्राकडे औरंग्या आणि टिप्याची स्वप्न बघणारे हे जे काही हिरवे साप आहेत त्यांच्यासाठी पण औरंग्याच्याच बाजूला दफन करण्याचे कार्यक्रम महाराष्ट्रातला हिंदू समाजच हातात घेईल, एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगतो.
साहेब, जस्टिस सूर्यकांत यांना राजकारणात यायचं आहे, Shivsena खटल्यावर हे महाशय तारीख पे तारीख असा आरोप जो आहे तो आता संजय राऊत यांनी केला.
मुळामध्ये संजय राजाराम राऊत आणि अर्बन नक्षलांमध्ये काहीच फरक नाही. ज्या पद्धतीने देशाची न्यायव्यवस्था, देशाची राज्यव्यवस्था, राजकीय व्यवस्था आणि सगळ्या जे काही सत्ता केंद्र आहेत ह्यांच्याबद्दल अविश्वास निर्माण करण्याचा अजेंडा जो अर्बन नक्षलांचा असतो तसाचा तसा अजेंडा हा संजय राजाराम राऊत आणि ह्या लोकांचा आहे. आणि म्हणून त्यांना ना न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, नाही कुठल्या दुसऱ्या सत्ता केंद्रावर विश्वास आहे. जेव्हा निकाल ह्यांच्या बाजूने लागतो तेव्हा ह्यांना न्यायव्यवस्थेबद्दल हे गोडवे गातात, पण जेव्हा न्यायव्यवस्था ह्यांच्या विरोधात भूमिका घेते तेव्हा अर्बन नक्षलांसारखी भूमिका घेणारा हा संजय राजाराम राऊत हा खरं म्हणलं तर देशद्रोही आहे.